अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
तुते गावाजवळील पूल वाहतुकीसाठी बनला धोकादायक. नादुरुस्त पुलामुळे बस बंद, विद्यार्थ्यांची होत आहे गैरसोय. शहापूर सरलामे मार्गावरील तुते गावाजवळील पुलाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. आत्ताच 2 दिवसांपूर्वी पडलेल्या पावसामुळे पुलावरील कठडे वाहून गेले असून पूर्ण पुलाला तडे पडून जागोजागी मोठमोठे खड्डे पडले असल्यानं पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. या पुलावरून नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. या धोकादायक बनलेल्या पुलावरून ST महामंडळाची बस वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आली आहे. त्याचा फटका परिसरातील विद्यार्थी, महिला आणि वयोवृद्ध नागरिक यांना पडला असून बस अभावी त्यांची गैरसोय होत आहे. तुते गावातील ग्रामस्थांनी हा पूल नव्यानं मंजूर करून पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली आहे. Mayur Kirpan, breaking news Marathi, Shahapur.